प्रणाम. माझे मित्र आणि तुमचेही आवडते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल आरोप केला. त्यांनी सांगितलं की दिघे साहेबांच्या मृत्यूनंतर मी ज्यावेळेला भेटायला गेलो उद्धव ठाकरेंना, त्यावेळेला ते कसं काय झालं, काय झालं, अमुक झालं, तमुक झालं, याच्यावर बोलण्याच्या ऐवजी चक्क उद्धव ठाकरे म्हणाले की त्यांची प्रॉपर्टी जी आहे ती कुठे आहे? हा माणूस किती पैशाचा भुकेला आहे, याला कसा भस्म्या रोग झालाय पैशाचा, पैशाशिवाय काही दिसतच नाही याला. हे सांगण्याकरता एकनाथ शिंदे यांनी हा मुद्दा बरोबर उचलला. आणि खोटं नाही आहे, खरंच आहे. खरं म्हणजे धर्मवीर पिक्चरचे अप्रत्यक्ष निर्माते हेच होते एकनाथ शिंदे, पण त्यावेळेला ते पक्षात होते ना, उद्धवच्या पक्षात होते, त्यामुळे ते कसं म्हणणार त्यावेळेला त्यांच्या पिक्चरमध्ये की उद्धवनी उद्धव येतो तिथे आणि मृतदेहाच्या तिथे बाजूला यांना विचारतो यांची प्रॉपर्टी कुठे आहे. असं तेव्हा कसं दाखवणार, तेव्हा तर ते सगळं अगदी पाया पडतायत, डोळे वाहतायत. हा बाळासाहेब आणि उद्धव ठाकरे याचा आपल्या आनंद दिघे साहेबांचं किती वैर होतं ते कसं दाखवणार? ते पाद्यपूजा करतानाच दाखवलंय त्यांच्या पाया पडतायत, सगळं खोटंच होतं ते. पण त्यावेळेला ते योग्य होतं, त्यावेळेला ते योग्य होतं, कारण पुढल्या भागामध्ये एकनाथजींची एक प्रतिमा त्यांना सादर करायची होती. तो पिक्चर खरं म्हणजे धर्मवीर हे त्याचं सेकंड टायटल आहे, त्याचं फर्स्ट आहे क्रांतीवीर आणि ते एकनाथ शिंदे. तर त्यांनी बरोबर बोट ठेवलं मर्मावर की यांच्या डोक्यात पैसाच, रात्रंदिवस पैसा. माणूस दिसला. मी एकदा गंमत म्हणून संजयला म्हणालो होतो की संजय, ते तुझ्या उद्धव ठाकरेला ना माणूस दिसतच नाही. हा, असं माझ्याकडे बघितलं त्याच्याच टाइम, म्हणजे याला ना माणसाच्या की कोंबडी, बकरा, रेडा अशी जे कापायचे असतात ना ते प्राणीच दिसतात. कुणाकडे हा बघतो ना तर याच्याकडून काय काढता येईल, कसं काढता येईल आणि किती काढता येईल, हाच विचार त्याच्या मनात. त्याची कुणाशी ओळख करून दिली की त्याचं कार्ड. तुम्हाला एक मोठं गंमत सांगायची. आता ती स्मिता ठाकरेच्या बद्दल मी खूप पॉझिटिव्ह बोललेलो आहे, त्यामुळे काही आता एखादी गोष्ट सांगितली निगेटिव्ह तर तिने पण काही फार मनावर घ्यायची गरज नाही, कारण हे माझे हे व्हिडिओ सगळे बघतात बरं का. आणि माझा ठाकरे घरातला सगळ्यात मोठा चाहता कोणी माहिती आहे का? जयदेव ठाकरे. त्याचा माझा खूप कॉन्टॅक्ट असतो. गणेश नाईकमुळे माझी त्याची दोस्ती झाली, पण मस्त माणूस आहे. गप्पा मारायला त्याच्या जयदेव इतका ग्रेट माणूस नाही. तर स्मिता ही त्याची बायको. तर काय करायचं माहिती आहे की ह्यांच्याकडे बाळासाहेबांकडे लोक यायचे आणि त्यांची कार्ड द्यायचे, व्हिजिटिंग कार्ड वगैरे. तर बाळासाहेबांकडून सगळी व्हिजिटिंग कार्ड नंतर स्मिता ठाकरे मागून घ्यायची. तो माणूस गेला की तिचा एक माणूस होता, तो जाऊन पटकन आयदर उचलून आणायचा बाळासाहेबांच्या ह्याच्यावरून, ह्यांनी मागितलं आहे आणि घेऊन यायचा. आणि ती सगळी कार्ड ते जमवायच्या. आणि मग नंतर स्मिता ठाकरे काय करायच्या माहिती आहे की त्यातल्या साधारण गब्बर सिंग असलेल्या पैशाने अशा लोकांना फोन करायच्या की तुमचं काही काम असेल तर सांगा साहेबांकडे, मी करून देईन. आणि मनोहर जोशींना त्या धमक्या द्यायच्यात ना की तुम्ही जर केलं नाही तर अमुक एक काम माझं पैशाचं, पैशाचं असं म्हणायचे नाही, पण माझं अमुक एक काम केलं नाही मी साहेबांना तक्रार करीन, साहेबांना तक्रार करेन असं धमकी दिली की बा मनोहर जोशींचाही इलाज राहायचा नाही. तर त्यामुळे मग ते काम करायचे, बऱ्याच वेळा करायचे. काही वेळेला सांगायचे अहो हे अंगाशी येईल, आणि ते काय मला माहित नाही, ते अंगाशी आलं तर तुमच्या येईल, तुम्ही करा. तर ते कार्डाचा विषय निघाला, तो स्मिता ठाकरेचा निघाला, तो मूळ बाळासाहेबांचा निघाला, मूळ प्रॉपर्टीचा निघाला. शेवटी स्मिता ठाकरेलाही मोठ्या प्रमाणावर प्रॉपर्टी गोळा करता आलीच, हे खरंच आहे. मला वाटतं उद्धवच्या खालोखाल प्रॉपर्टी कदाचित स्मिताची असेल, मिलिंद नार्वेकर, राज वगैरे मागे पडले असतील त्यांच्या ह्याच्यामध्ये बाळासाहेबांच्या प्रॉपर्टीचा फायदा घेण्यामध्ये. पण Uddhav number one no doubt, Smita number two असू शकते. इव्हन बाळासाहेबांनी मृत्यूपत्रामध्ये सगळ्यात मोठा चमत्कार आहे की स्मिताच्या मुलाच्या नावाने दुसऱ्या एक मजला ठेवला, कुठे, मातोश्रीमध्ये. हा सुद्धा एक चमत्कार आहे. आणि आता मनोहर जोशी गेले नाही तर त्यांचं इंटरप्रिटेशन काय होतं ते तुम्हाला ऐकायला मिळालं असतं त्यांच्याकडून, किंवा त्यांनी मी सांगितलं असतं तर मनोहर जोशींची साक्ष काढता आली असती. हो, तो विषय नाही आपला. तर ह्यांनी धर्मवीर पिक्चरमध्ये दाखवलं नाही आहे, पण आज सांगितलं एकनाथ शिंदेने की हे धर्म, <laughs> त्यांनी स्वतः स्वतःच्या पिक्चरची वाट लावली. मी मी आधीपासून सांगत होतो धर्मवीर पिक्चर वन खोटा आहे. ते म्हणाले आता धर्मवीर दोन मध्ये आम्ही दाखवू. आता कसं दाखवणार, गेल्या पिक्चर मधलं निगेटिव्ह करायला दुसरा पिक्चर नाही ना काढतायत तुम्हालाच, तुम्हीच कसं काढणार. त्यामुळे ते नाही, मग आमच्यासारख्या मित्रांनीच सांगावं लागेल ते सगळं की काय खरं काय खोटं. तर त्याच्यात त्यांनी काल विधानच केलं प्रेस कॉन्फरन्समध्ये आणि भाषणात पण केलं मला वाटतं की यांनी पहिला प्रश्न हा विचारला की यांची प्रॉपर्टी कुठे. आता गंमत अशी की दोन प्रश्न आहेत माझ्या मनामध्ये आणि दोन्ही हलकट आहेत. एक आहे की बाळासाहेबांची अधिकृत प्रॉपर्टी जी होती ती अधिकृतपणे कशी वाटली गेली, काय गेली, याचे तपशील आलेले आहेत. कारण जयदेव ठाकरे कोर्टात गेला होता आणि इन कॅमेरा चालली बरं का, कोर्टाने पण ती अशी उघड सुनावणी नाही केली, इन कॅमेरा चालली आणि अब्जावधी रुपयांच्या त्या प्रॉपर्टीचं चर्चा झाली, पण ती बाहेर नाही आली. आणि वर्तमानपत्रांनाही तर दबावाखाली होती, दहशत पण होती की या प्रकरणात काही छापू नका, तर त्यामुळे ते कळलं नाही. पण अधिकृत प्रॉपर्टीचे तपशील आले. जयदेव मला म्हणाले की, मी म्हटलं की तुला त्रास दिला उद्धवनी, मानसिक त्रास दिला, प्रॉपर्टीमध्ये पण तुझ्या घोळ घालून टाकले वगैरे वगैरे. तर जयदेव म्हणाला की तुम्ही माझी मुलाखत द्या.
मला वंचित नाही ठेवलं तो म्हणाला, मला त्या ह्याच्यातला कवडी देखील दिली नाही त्यांनी, पैसा नाही दिला म्हणाला. तुम्ही काय म्हणताय की त्याला काहीतरी जुजबी देऊन त्याचं समाधान केलं, तुमच्या त्याच्यामधलं विधान चुकीचं आहे तुमचं, मला काही दिलेलं नाही त्यांनी. ही मॅटर मी बाळासाहेबांच्या आत्म्याला हे नको, तकलीफ नको, वेदना नको म्हणून शेवटी मी समजूतदारपणा दाखवला म्हणाला. उद्धवने काही समजूतदारपणा आहे, तो हडप गडपच, त्याचा आडनाव हडपच आहे, उद्धव हडप, उद्धव गडप. जयदेव बोलला तुम्हाला पाहिजे असेल तर आता इलेक्शनच्या माहोलमध्ये नको करूया आपण, पण नंतर जयदेवची मुलाखत मी घेऊ शकतो, आम्ही दोघं गप्पा मारतो, तुम्ही ऐका. <laughs> इंटरेस्टिंग माणूस आहे जयदेव, इतका इंटरेस्टिंग माणूस नाही त्या ठाकरे घरामध्ये, वेगळ्या रीतीने. तर तो त्याला पाशवी प्राणी हे ते अशी भयानक आवड आहे आणि त्याचे शौक वेगळे आहेत, सगळे सगळे ते जाऊ देते, तो वेगळा अवली आहे. पुलंच्या त्या व्यक्ती आणि वल्लीमध्ये जयदेव जर त्यांचा ओळखी पाळखीचा असा मित्र असता तर नक्की गेला असता जयदेव त्याच्यामध्ये. असं मी सांगत होतो असं की प्रॉपर्टीची चर्चा केली तर आता दोन प्रश्न आहेत की एक तर दिघे साहेबांची प्रॉपर्टी होती का नव्हती आणि ती कुठे गेली, कुणी हडप केली, कुणी गडप केली, कुठे गेली? उद्धवना ती हवी होती गडप करायला, हडप करायला, पण उद्धवकडे अनधिकृत प्रॉपर्टी बाळासाहेबांची होती का नव्हती? तो होती ना. शेवटी ज्या वेळेला भुजबळ म्हणतात की पहिल्यांदा मी एवढे पैसे कोट्यवधी रुपये मिळतात महापालिकेत, हे बाळासाहेबांना सांगितलं, ते हैराणच झाले. ते म्हणाले आतापर्यंत मी एवढ्या लोकांना काय कमिट्या दिल्या, काय महापौर केलं, मला कोणीच पैसे एवढ्या मोठ्या प्रमाणावर नाही आणून, आपलं गुरुदक्षिणा म्हणून कुठेतरी गुरुपौर्णिमेला काहीतरी आणून द्यायचे काही लाख रुपये, पाच लाख, दहा लाख. एकच फक्त दत्ताजी साळवी होते की ते दरवर्षी कामगार सेनेतर्फे एक कोटी रुपये द्यायचे बाळासाहेबांना, पण ते दिवाळीला द्यायचे मला वाटतं, दसऱ्याला दसऱ्याला का दिवाळीला द्यायचे, एक कोटी रुपये दरवर्षी द्यायचे. गणेश नाईक एक कोटी रुपये गुरुदक्षिणा म्हणून बाळासाहेबांना द्यायचा आणि पाच कोटी रुपये शरद पवारांना द्यायचा. आणि शिवाय जवळजवळ त्याने सातशे ॲम्ब्युलन्स, फ्लॅट्स तर असावेत बरेच दिलेले, पण ॲम्ब्युलन्स तर माहिती आहे, सातशे ॲम्ब्युलन्स साधारण प्रत्येक ॲम्ब्युलन्स पंचवीस तीस लाखाचे अशा सुप्रियाच्या प्रतिष्ठानला दिल्या. म्हणजे ऑफिशियली कारखाना बंद करायला परवानगी हवी आहे तुम्हाला, तर मग इतक्या लाखाच्या इतक्या ॲम्ब्युलन्स, ज्या प्रमाणात त्या कारखान्याची प्रॉपर्टी असेल त्या प्रमाणामध्ये इतके टक्के तुम्ही सुप्रियाच्या ट्रस्टला ॲम्ब्युलन्स द्या. मग पंचवीस तीस लाखाच्या ॲम्ब्युलन्स ते द्यायचे. त्यामुळे अशा सातशे ॲम्ब्युलन्स त्यांनी कारखाने बंद करण्याच्या बदल्यात, आता याला भ्रष्टाचार म्हणायचं की नाही हे गणेश नाईकांना विचारावं लागेल, त्या सुप्रियाताईला विचारावं लागेल, पण असो. तर ते बाळासाहेबांकडे आता नऊ हजार कोटी मी दिले असं यशवंत जाधव सांगतो, यामिनी जाधवचा नवरा, जी यामिनी जाधव उमेदवार आहे.
<laughs> दक्षिण मुंबईमध्ये. तिचा नवरा सांगतो मी नऊ हजार कोटी रुपये दिले. तर नऊ हजार कोटी रुपये जर एवढ्या वर्षांमध्ये उद्धवला दिले असते तर बाळासाहेबांना देतच होते त्या त्या काळातले लोक. ते काय ते काय चेक फाडत होते? हा, ते काय करत होते? अं, सोन्याची बिस्किट हा प्रकार त्यावेळेला पॉप्युलर होता. तर सोन्याची बिस्किट, डायमंड्स लोकांना माहितीच नाही. लोक इतक्या भाबडेपणाने मला म्हणतात ही प्रॉपर्टी ठेवतात कुठे हो, ही कशी ठेवतात, काय ठेवतात? तर काय सांगू मी त्यांना? दोन दोनशे पाच पाचशे कोटीचे हिरे, दोन दोनशे पाचशे कोटीचे हिरे तुमच्या या अशा एका बॉक्समध्ये मावतात हो, बॉक्समध्ये मावतात छोट्याशा. दोनशे पाचशे कोटी रुपयांचे हिरे. मी सांगितलं ना मध्ये का मला आठवत नाही, माझा एक मित्र आहे तो या हिऱ्याच्या धंद्यात आहे. एखादा फालतू <laughs> फालतू फालतू म्हणू नये खरं म्हणजे, त्याने नंतर हैराणच केलं. अरे एकदम एकदम साधा म्हणजे गावंढळ माणूस आला आणि त्याच्यासमोर बसला. आणि आता माझा मित्र असल्यामुळे तो काय मला म्हणाला नाही बाहेर जा. ते त्यांनी आपली एक चंची, चंची माहिती आहे ना आपल्या गावाकडे असते तशी चंची वजा एक पुरचुंडी काढली, त्याच्यातून एक कागद काढला आणि असं असं लाल टेबलच होतं त्याचं. त्या लाल टेबलच्या अशाच लाल कार्पेट, हा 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 किती छान वाटतंय, या लाल कार्पेटवर शंभर कोटीचे, पन्नास कोटीचे, पाच कोटीचे, दहा कोटीचे हिरे पसरले. तर ते त्याने असे पुडी काढली आणि त्या कागदावर, सफेद कागदावर इथे लाल याच्यामध्ये असे एक एक करून त्याने हिरे ठेवले. मी बघतच राहिलो. मी म्हणलं आता त्याच्याबरोबर राहून मला कल्पना आली होती, म्हणलं या माणसाचं बघितल्यावर त्याला ना सुपारीचं खाण त्याच्याकडे सापडेल की नाही अशी दिसणारा माणूस, त्यांनी असे हिरे पसरून ठेवले तिथे. माझा मित्र म्हणाला की अनिलजी क्या कीमत होगी? म्हणजे मैंने बाबा बोलूंगा, कुछ भी हो सकता है, लाखों लाखों का तो पक्का होगा. म्हणाला ये सब मिलके एक करोड के हिरे. म्हणजे एवढ्याशा हिऱ्यांची किंमत एक करोड? हो म्हणे. अरे यही तो आजकल इस इन्वेस्टमेंट का सबसे सेफ तरीका है. तुम्हारा गोल्ड ये वो रखने के लिए ज्यादा जगह लगता है, एक डायमंड लेके रखो, डायमंड की कीमत पता ही नहीं चलती है. पांच दस लाख, बीस लाख, चालीस लाख कुछ भी हो सकती है, करोड भी हो सकती है, दस करोड भी हो सकती है. आत्ता काल मी वाचलं की आपल्या त्या अंबानींच्या सुनेला एक सोन्याचं हे विणलेली साडी नीताने दिली, नीता अंबानीने, तर ती तीनशे पन्नास कोटीची आहे. ह्याच्यावर आहे, त्या ते रील्स येतात ना आपली, त्याच्यामध्ये कालच बघितलं मी, ती साडीच दाखवली, तीनशे पन्नास कोटीची साडी. कुठे होता पण बाळासाहेबांची प्रॉपर्टी किती असतील साधारणतः?
गुंतवणुकी धरा, डायमंड त्यांना शौक होता, येणार कसं छापून, मार खायची लाईन आहे ना. डायमंड होते त्यांच्याकडे, खूप सुंदर डायमंड होते आणि किमती डायमंड होते. पण ते डायमंड आधीपासूनच उद्धवच्या ताब्यात गेले होते असं व्हर्जन आहे. प्रॉपर्टी पण होते त्यांच्या, इन्व्हेस्टमेंट्स होत्या, हे होत्या. साधारणतः एक नम्रपणाने, सौम्यपणाने, शीतलपणाने, संकोचत म्हणायचं झालं ते पंचवीस एक हजार कोटीची मिनिमम प्रॉपर्टी बाळासाहेबांची असेल. किती? पंचवीस एक हजार कोटी. कारण त्या काळातले ते गरीब राजकारणी होते. आताचे राजकारणी पंचवीस हजार करोड वगैरे वर्षाला मिळवतात, दोन वर्षामध्ये तयार. दाखवा, हे बघा, दिसते का तुम्हाला? गेली, क्लोज लागेल. ही ही साडी नीता अंबानीच्या सुनेची दाखव, तिथेच दाखव ना, त्यांनाच दाखव. दिसतंय का बघ, बघा बघा बघा, तीनशे पन्नास कोटीची साडी आहे ही सोन्याची. अरे गावगुंड आहेत ना आपल्याकडे, गावगुंड. ते दोन दोनशे तीन तीनशेच कोटीचं सोनं किलोवारीने घालून अंगावर घालून फिरतात. अंगावर जागा नाही, म्हणजे एकच त्यांचं लिंग सोडलं ना तर सगळीकडे त्यांनी दागिन्याचे हे लावलेले असतात अक्षरशः. एखादा येडा आतमध्ये पण अंगठ्यासारखं काहीतरी घालत असेल त्या ह्याला काय सांगता येत. तर पंचवीस एक हजार कोटीची प्रॉपर्टी होती, ती उद्धवला मिळाली आहे. जयदेवचाच अंदाज आहे की पंचवीस एक हजार कोटी असेल. बाकीच्यांकडे किती आहे त्याच्या आकडे आता त्यांना विचारू आपण, नाही तर सांगू आपण, नाही नाही त्यांनी सांगितले तर जाहीरपणे केव्हा तरी. पण उद्धवला पंचवीस हजार कोटीची प्रॉपर्टी असताना दिघे साहेबांच्या प्रॉपर्टीची चौकशी करावीशी वाटते. आणि एकनाथ शिंदे सांगितलं ना त्यांनी. अहो एकनाथ शिंदेंनी जर एकदा ठरवलं ना, ते सगळे पंचवीस हजार कोटी बाळासाहेबांची पण तो सांगेल आणि उद्धवची पण कितीची आहे ते सांगेल, आणि उद्धवची याच्यापेक्षा जास्त आहे का कमी आहे ना हे पण सांगू शकणारा व्यक्ती जर कोणी असेल तर ते एकनाथ शिंदेच आहे. मिलिंद नार्वेकर आहे, कबूल. आमच्या संजय भाबरा आहे, संजय या पैशापिशाच्या भानगडीत नसतो, पैशाच्या भानगडीत नसतो. याने किती कमवले, काय कमवले, मी त्याच्याकडे तक्रार करतो ना, करायचो पुष्कळ वेळा की मंत्री होते यांचे त्यावेळेला की अरे याने पाच कोटी अमक्या प्रकरणात घेतले, याच्याकडे दहा कोटी मागितले वगैरे. तो म्हणायचा अनिल मला सांगूच नको. त्याने एकदा मला सांगितलं, अनिल हे जे काय घेतात ना त्याच्यामध्ये उद्धवला दिल्याशिवाय घेत असतील का? उद्धवला देतो कधी कधी फिफ्टी पर्सेंट देतात. उद्धव तर असा आहे की कधी कधी सांगतो की माझ्याचमुळे तुम्हाला मिळत आहे. उद्धव तर कामा करण्याचे वेगळे गोळा करतोच, पण मंत्र्यांनी केलेल्या कामातही त्याचा हिस्सा असतो, तो thirty percent, forty percent, fifty percent. Anil Parab पासून सगळे काय करत होते? हा आपला ज्याच्या विरुद्ध उभा राहिलाय अमोल कीर्तीकर विरुद्ध काय नाव त्याचं, तो वायकर, रवींद्र रवींद्र वायकर काय होता? उद्धवचा पार्टनर होता म्हणजे काय होता? हजारो करोड रुपयांचे, लाखो करोडोंच्या अब्जावधी रुपयांच्या व्यवहाराचा पार्टनर होता. आता ठीक आहे, तो आपल्या मित्राचा उमेदवार आहे, त्यामुळे त्याच्याविषयी आता काही नको बोलूया आपण, बोलूया नाही तर बोला ना. पण हे सगळे धनाढ्य असतात, यांच्या प्रॉपर्टीची तुम्ही कल्पनाच करा. अहो दहा दहा पंधरा पंधरा हजार गोडाऊन्स आहेत मंत्र्यांची केंद्रीय असलेल्या, नाही माहिती तुम्हाला? त्या वगैरे आव्हान नका. कपिल पाटीलचे लोक म्हणतात ना, बेनामी गोडाऊन्स आहेत दहा पंधरा हजार. कुठे प्रॉपर्टीचं आता काल कागदपत्र सादर केली त्यात दाखवली असतील दहा पंधरा कोटी रुपये. दहा पंधरा हजार कोटी दाखवायला पाहिजे पहिलं म्हणजे यांनी. तो what ever it is, तो आपलं माझं हे बळकण बाबा इकडे तिकडे जाणं फारच होतं. दिघे साहेबांची प्रॉपर्टी किती असेल एवढी चौकशी केली यांनी, उद्धवनी, त्याला माहितीच असणार ना की प्रॉपर्टी आहे म्हणून. आणि दिघे साहेब जिवंत असतानाही लोक असं कुजबुजायचे ना की अमक्या खोलीत तमकं आहे, तमक्या खोलीत तमकं आहे, असे हे कपाट आहे, हे कधी उघडलं जात नाही, दिघे साहेब ते कुणाला पाहूही देत नाही, तिथे कुणाला जायला मज्जाव आहे, आणि तिथे सोनं आहे, तिथे पैसे आहेत. इलेक्शनला दिघे साहेब उदारतेने खर्च करायचे, पत्रकारांना किंवा काम ह्यांना उमेदवारांना पैसे द्यावे तर दिघे साहेबांनी मनापासून द्यायचे, मनपूर्वक द्यायचे, आणि त्याला जेवढे लागतील तेवढे द्यायचे. नगरसेवकांनाही पैसे स्वतःच्या पदरचे मिळाल्यावर खर्च करा म्हणायचे त्यांना. एकदा पहिल्या वेळेला जर समजा उमेदवारी असेल आणि गरीब असेल, तो मध्यमवर्गीय असेल, त्याचा सगळा खर्च दिघे साहेब काय. शेवटी दिघे साहेबांना काय आकाशातून काय पाऊस पडावा तर तो पैसे पडत होते, मिळत होत होते त्यांना, ही मोठ्या प्रमाणात मिळत होते. नगरसेवक म्युन्सिपाल्टीमध्ये, आपल्या ह्याच्यामध्ये महापालिकेमध्ये, याच्यामध्ये ज्यावेळेला महापौरपदाची निवडणूक व्हायची त्यावेळेला एकेका नगरसेवकाला पाच ते पंचवीस लाख रुपये मिळायचे ना. हो, आनंद तरेचा तर पहिल्या वेळा महापौर झाला त्यावेळेला मीच त्याचा सल्लागार होतो ना, त्याला तिकीट देत नव्हता आनंद दिघे. मी त्याला सांगितलं आनंदला की मी म्हटलं आनंद याला तिकीट आहे, याच्या इकडे जाम पैसे आहेत. तीन हजार मतदारांवर आम्ही त्यावेळेला तीस लाख रुपये खर्च केले होते. आता बिचारे आनंद तरे गेलेत, तीस लाख रुपये तीन हजार मतदारांवर चंगळ करून टाकली होती सगळ्यांची. निवडून आला, त्याला मी म्हटलं अरे हा पैसे खर्च करणार, एकेका नगरसेवकाची किंमत आहे दहा लाख, पंधरा लाख, पंचवीस लाख काही मागतायत, दुसरं कोण देणार? आनंद तरे देऊया आपण तिकीट त्याला. आनंद तरेला महापौर झाला कसा? तर बजेट किती करोडचं होतं त्यामुळे झाला तो. त्याच्यात काही रहस्य नाही आहे, ते सगळ्या गावाला माहिती आहे. रोज तो एक हजार साधूंना दर आठवलं काय सोमवारी का काय असायचं त्या दिवशी जेवायला घालायचं एक हजार साधू.
त्याच्याकडे रोज सकाळी शे दोनशे साधू भीक मागायला बसलेले, दक्षिणा मागायला बसलेलेच असायचे आणि तो सगळ्यांना द्यायचा. शंभराच्या नोटा वाटत राहायचा, पाचशेच्या काही द्यायचा. वर्षाकाठी त्याचा दानधर्मच मला वाटतं दोन पाच कोटी असेल किंवा धार्मिक खर्च असेल कोणाचा, अनंत. आता अनंत करतो. दिघे साहेबांकडे पैसे होतेच, नव्हते असं नव्हतं. म्हणून तर उद्धवचा जीव खालीवर होत होता की बाबा कुठे ठेवलेत कुठे ठेवलेत, मालकी कोणाचीच नाही ना. दिघे साहेबांचा जो हा आहे पुतण्या केदार दिघे, त्याला काही घरात प्रवेश नव्हता. दिघे साहेबांनी कधीच केदारला पुढे आणलं नाही, कधीच केदारला महत्व दिलं नाही, केदारवर विश्वासही ठेवला नाही कधी, किंवा त्याला पार्टिसिपेटही करून घेतला नाही कुठल्या ऍक्टिव्हिटीमध्ये. आहे याच्या पलीकडे कधी गेला नाही ना. त्यामुळे केदारलाही किती नेमकी प्रॉपर्टी माहीत नाही, पण ठाण्यातले बिल्डरना माहिती होतं, कारण ते पैसे कुठेतरी ठेवावे लागतात ना. असे करोडो रुपये थोडेच असे ठेवता येतात. आनंदच्या जाण्यानंतर जसं मुंबईमध्ये प्रमोद महाजनांच्या जाण्यानंतर एक राजकीय नेता जो नंतर मंत्री आहे तो कसा श्रीमंत झाला, बिल्डर झाला आणि म्हणजे कल्याण डोंबिवली संपलं, हे गेलं, ते पुढे शंभर वर्ष बांधता येतील एवढी प्रॉपर्टी त्यांनी घेऊन ठेवली. किती? शंभर वर्ष पुढे तो बांधू शकतो एवढी जमीन आहे त्याच्याकडे. ते प्रमोद महाजनांची कृपा. ते गेले, त्यांनी ज्याकडे ठेवायला दिलेले पैसे होते, झाले. अशी चर्चा आहे, मी नाव नाही घेतलंय. <laughs> आणखीन एक शंभर कोटीचा खटला नको, झालेच भरपूर. तर दिघे साहेबांचे पैसे बिल्डरांकडे होते आणि दिघे साहेब गेल्यानंतर कोणीही कुणाला देणार, आणि दिघे साहेब गेल्यानंतर दिघे साहेबांचे पैसे देणार कोणाला? त्याने काय असा वारस ठेवला नव्हता आणि एकनाथ काही त्यांचा अधिकृतपणे घोषित वारस नव्हता की बाबा दिघे साहेबांचे जे काय पैसे आमच्याकडे आहेत, शे दोनशे कोटी, शंभर कोटी, पन्नास कोटी, पंचवीस कोटी, दहा कोटी, पाच कोटी, एक कोटी, पन्नास लाख, काय जे आहेत ते निरनिराळ्या बिल्डरांकडे जे होते ठाण्यातल्या, ते एकनाथला काय म्हणून देणार, ते एकनाथजींना काय म्हणून देणार? असं काही ॲग्रीमेंट नव्हतं. आणि दिघे साहेब असं अकाली इतक्या जातील हे गणेश नाईक सोडून कोणाला माहितीच नव्हतं. गणेश नाईकला माहिती होतं, तो शापच द्यायचा त्यांना नेहमी. आनंद दिघेचं नाव निघालं दिघे साहेबांचं की त्यांनी दिला शाप, हा अनिलजी हा आत्महत्या करणार का नाही बघा, नाही तर हिमालयात जाईल. ते आनंद दिघेंच्या मृत्यूवर टपलेलं कोण जर सगळ्यात जास्त असेल तर गणेश नाईक. एकनाथ शिंदेच्या बाबतीत त्याची ॲटिट्यूड वेगळी नाही आहे गणेश नाईक यांची. म्हणूनच ते तिकिटावरून जो वाद झाला आणि शिंदेसाहेब जे चिडले ना भयानक एक गणेश नाईकवर. आता बघा गणेश नाईकला बांबू बसवला वरतून त्यांनी फडणवीसांनी, म्हणून ते आता दिसत आहेत तुम्हाला त्यांच्याबरोबर. पण आतून जर काटका कटकारस्थानं केली आणि नरेश म्हस्केला पाडायचा प्रयत्न जर कोणी केला तर तो गणेश नाईकच करणार.
आणि करणारच. आणि भाजपतून त्यांना राहायचंच नाही भाजपमध्ये. त्यांना उद्धव ठाकरेकडे दोन आमदारक्याने एक राज्यसभेची खासदारकी मिळते, ते कशाला इकडे राहतील आता? आणि भाजपमध्ये फ्रस्ट्रेटेड आहेत, कुणी त्यांना विचारतच नाही. मग मंदा म्हात्रेही ते त्यांची मुख्य सूत्रधार आहे, फडणवीसांची खास मानसकन्या, मानस बहीण म्हणा, कन्या नको म्हणूया आपण, ती त्यांच्यापेक्षा मोठी आहे. तर मानस भगिनी कोण आहे? मंदा म्हात्रे आहे. गणेश नाईक ही Fadnavis hates Ganesh Naik for his political काय म्हणतात त्याला, सगळं जे काय आहे त्याच्याबद्दल. त्यांना वाचवायला आले नाही ना सरकार असताना, त्यांचं ते सगळं तोडलं ना, मंदिर तोडली, हे तोडली, ते त्यांचं काय व्हाईट हाऊस, व्हाईट हाऊस नाही ग्लास हाऊस होतं ते तोडलं. कधी फडणवीसांनी मदत केली त्यांना? फडणवीसांच्या मनामध्ये अत्यंत दुरावा आहे त्यांच्याबद्दल. तर दिघे साहेबांची प्रॉपर्टी ठाण्यातल्या चार बिल्डरांनी मिळून खाल्ली. एकनाथ शिंदेना माहिती आहे ते कोण आहे, त्यांचा स्वभाव वेगळा आहे. ते असं त्यांना त्यातला एक मेला पण होता, त्यांना पकडून काहीतरी एक बिल्डर मेला, त्या ज्यांच्याकडे ते दिघे साहेबांची प्रॉपर्टी होती त्याच्यातला. पण त्यांनी पण बघा ना, त्यांनी दिघे साहेब गेल्यावर जवळजवळ मला वाटतं पन्नास एक इमारती बांधल्या. स्कूटरवर फिरणारा बिल्डर होता तो. प्रकाश परांजपे यांनी एकदा ह्याच्यात सांगितलं होतं महासभेमध्ये, ज्याच्यावर ज्या वेळेला त्याच्यावर आरोप वगैरे झाले त्या बिल्डरवर काहीतरी, अहो काय सांगताय तुम्ही, स्कूटरवरून फिरणारा तो एक उमदा होतकरू तरुण बिल्डर आहे आणि तुम्ही त्याला हे करता वगैरे वगैरे. पण तो आता गेला. पण त्याच्याकडे त्याच्या ज्या बिल्डिंग उभ्या राहिल्या त्याच्यामध्ये दिघे साहेबांचाच पैसा त्यांनी घातला होता. त्यामुळे दिघे साहेबांची प्रॉपर्टी कुठे आहे असा प्रश्न उद्धवला पडणं स्वाभाविक आहे. आपल्याला काय मिळेल हा हेतू आहे ना त्याच्यामध्ये. कुठे असेल खोलीमध्ये तर येतो मी आताच. आणि तेवढं उद्धव आहे, तिकडून अंत्यदर्शन घेऊन इथे लक्ष्मी दर्शनाला येण्याची ताकद असलेला निर्लज्ज माणूस महाराष्ट्रात एकच आहे, उद्धव ठाकरे. एकनाथ शिंदेने चांगली एक्सपोज केलाय त्यांना. एकनाथ शिंदेना मी विनंती करतो, ते खूप प्रकरण आहेत तुमच्याकडे, तुम्ही खाजगीत बोलता ती जाहीरपणे बोला, आम्ही बोललो तर ते बरोबर नाही दिसणार. लंडनचं तर सांगा सांगा. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.